आज आपण बनवणार आहेत भरलेलं वांगं. त्यासाठी मी मोठं वांगं घेतलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, एक मिरची, दोन टमाटे आणि तुमचे मीडियम साईजचे असले तर दोन घ्या किंवा ती माझे छोटे छोटे म्हणून मी पाच घेतले आहेत. आणि आपला जिरे, मोहऱ्या, हिंग आणि मीठ चवीनुसार. बघू शकता आपण वांग भाजायला ठेवलं आहे, त्याला तेल लावून छान घेतलं आहे आणि भाजायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण इकडे टमाटे, आपले कांदे, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व सर्व चिरून घेऊया. बघू शकता मी आपले टमाटे, आपले ते कांदे आणि कोथिंबीर आणि मिरच्या चिरून घेतल्या आहेत. मी कढई ठेवली आहे तापायला, त्यात तेल टाकलं आहे. तेल एक पळी टाकलं आहे. तेल छान तापलं की आपण त्यात मोहरी, जिरे आणि हिंग टाकणार आहोत. दुसऱ्या बाजूला आपलं वांग भाजत आहे. वांग भाजूपर्यंत आपला कांदा, हे जे आपण जे मसाला केला आहे सगळं ते परतून घेऊया. टाकूया थोडासा हिंग, बस मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आपण चिरलेला कांदा. कांदा छान असा गुलाबी करूया किंवा थोडासा लालसर होईपर्यंत भाजूया. बघू शकता आपला कांदा छान असा परतला आहे. अजून आपण थोडा परतणार आहोत. कांदा छान असा परतला आहे. आता आपण त्यात आपले टमाटे घालून घेऊया. टमाटे पण छान मऊ करूया. चवीनुसार मीठ ॲड करूया, म्हणजे टमाटे आपले पटकन मऊ होते. थोडीशी हळद पावडर टाकूया. बघू शकता आपलं वांग पण छान असं भाजलं आहे. मी त्याचं कवर काढून घेतलं आहे पूर्ण, त्याचे सालपटे. बघू शकता आपलं वांग पण छान असं भाजून घेतलं आहे. ते पण यात ॲड करूया.
सर्व एक जीव करून घेऊया. आता लाल तिखट ॲड करूया. बघू शकता, झालं आहे आपलं भरीत वांग्याचं. छान असं भाकरीसोबत खाऊया.